तर नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत एका waterfall साठी, तो जो की आहे भिवेगावमध्ये. bhivegaon म्हणजे हे खेड तालुक्यातील bhivegaon, भोरगिरी शेजारी bhivegaon. तर आपण आज आलेलो आहोत धबधब्यासाठी. वातावरण एकदम छान सुंदर मोसमी वातावरण आहे. पाऊस पाणी खूप झालेलं आहे या भागात, तुम्ही पाहू शकताय. तर आज आपल्याला टाइम होता, त्यामुळे आपण भिवेगावसाठी एका waterfall साठी आलेलो आहोत. अगदी म्हणजे खूप लोक येतात ह्या waterfall ला भेट देण्यासाठी, तो आपणही आलेलो आहोत. अगदी आपल्याला हे लोकेशन आपल्याला सापडत नव्हतं, पण त्यानंतर आपल्याला हे लोकेशन भेटलेलं आहे आणि आपण आता चाललेलो आहोत waterfall च्या दिशेने. bhivegaon या गावाबद्दल मी एका वाक्यात म्हणेन की मावळ भागातील निसर्ग सौंदर्याचा राजमुकुट म्हणजे bhivegaon. खरं तर मी आलो होतो या भिवेगावातील एका सुंदर waterfall साठी. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात असणारं हे bhivegaon, अगदी निसर्गाने सुंदर नटलेलं हे bhivegaon आणि इथे असणारं हे bhimashankar अभयारण्यातील हे प्रदेश अगदी पावसामुळे हिरवागार झाला होता.
भल्या पहाटे मंचर येथून भिवेगावला जाण्याकरता मी निघालो. मंचर शहरापासून भिवेगाव साधारण 35 ते 40 किलोमीटर अंतरावरती आहे. याच गावाचा शोध घेत मी येऊन पोहोचलो खेडमध्ये. त्यानंतर वाडा या गावाच्या दिशेने मी निघालो. वाडा या गावाच्या अगदी 15 ते 20 किलोमीटर अंतरावर असणारं हे भिवेगाव. या गावात पोहोचल्यानंतर अगदी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी या शाळेलगत असणारा एक कच्चा रस्ता, त्या रस्त्याने थेट आपण निघालो जंगलाच्या दिशेने. हा वेडावाकडा रस्ता आणि पावसाने निसरडा झालेला हा रस्ता आपल्याला थेट घेऊन जाणार आहे वॉटरफॉलकडे. पुढे आल्यानंतर मला असे घनदाट जंगल आणि हा वाहणारा छोटासा झरा किंवा ओढा मला पाहायला मिळाला. या ओढ्याला लागूनच एक छोटीशी वाट या जंगलाच्या दिशेने त्या वॉटरफॉलकडे आपल्याला घेऊन जाणार आहे. मी कधी एवढ्या अशा वातावरणात फिरलेलो नाहीये. फर्स्ट टाइम मी ह्या धबधब्यासाठी आलेलो आहे, वॉटरफॉलसाठी आलेलो आहे. तिथे खूप सारे मुलं ऑलरेडी गेलेले आहेत पुढं आणि आपल्याला काही पोरं दिसलेली आहे जाताना, जे की या वॉटरफॉलकडून येऊन आपल्याबरोबर ती आलेली आहेत. हे अशा अगदी घनदाट जंगल आहे हे पण. ह्या जंगलातून अशा पायवाटा केलेल्या आहेत. या पूर्वीच्या लोकांनी जाऊन येऊन ज्या पायवाटा पडलेल्या आहेत त्याच वाटा. अगदी कोणीतरी पहिल्यांदा कोणीतरी इथं आला असेल, मग हा waterfall आहे जो म्हणजे खूप लोकांना कळला असेल व्हिडिओच्या मार्फत म्हणा, एखाद्याच्या याच्या मार्फत म्हणा, मग इथे यायला सुरुवात झालेली आहे लोकांची. अगदी घनदाट जंगलात आपण आलेलो आहोत आणि या धबधब्यासाठी, ओ my God, हे असे पाहत चला तुम्ही, जेणेकरून काही अडकलं तर पडू शकता तुम्ही. हा, त्या साईडला नदी आहे छोटीशी, तुम्हाला आवाज येत असेल. आणि आपण चाललेलो आहोत आता या ठिकाणावरून.
या जंगलाची भटकंती करत असताना या जंगलातील सजीव सृष्टी असेल, जैवविविधता असेल, ही मला अगदी जवळून पाहायला मिळाली.
पाहू शकता हे जंगल किती दाट आहे. म्हणजे इथं येण्यासाठी म्हणजे खूप जंगलातून पार करून इथं यावं लागतं आणि इथून अजून खूप लांब आहे, आपल्याला पुढं जायचंय. तर ही अशी जंगलाची तुम्हाला सवय असली पाहिजे भटकंती करत असताना. आणि या जंगलातून चालताना एवढं सुंदर वाटतं ना, एवढं सुंदर वातावरण आहे ना इथलं, पाऊस पाणी आणि जो काही पक्ष्यांचा किलकिलाट असेल, जे काही हे असेल, संपूर्ण मनाला एवढं भाळवून जातं ना, खूप सुंदर हा, खूप सुंदर भाळवून जातं मनाला. हे असे छोटे छोटे ओढे, पाणी डोंगरावरून येऊन डायरेक्टली खाली ओढ्याच्या दिशेने जातं, नदीच्या दिशेने जातं. मग हा सगळा पाण्याने वाहून आलेला रस्ता आहे. ह्या ठिकाणाहून पाणी वाहून पुढे येतं, अगदी नदीला लागूनच हा रस्ता आहे. इथून तुम्ही पुढे जाऊ शकता, त्याला काही खुणा वगैरे काही करण्याची काही गरज नाहीये. अगदी तुम्हाला या गावातून एखादा गाईड भेटला तर तुम्ही गाईड पण करू शकता, गाईड पण घेऊन येऊ शकता जर तुम्हाला माहीत नसेल तर. ॲक्च्युली आम्हाला पण माहीत नव्हतं, पण आम्ही ज्या दिशेने चाललोय, म्हणजे आम्हाला पण रस्ता माहीत नाही, पण आम्ही खूप ज्या दिशेने चाललोय तो ती दिशा माहीत नाही नक्की त्याच ठिकाणी पोहोचेल की नाही, पण आम्ही नदीच्या अगदी लागून असलेल्या रस्त्याने चाललेलो आहोत. तोच रस्ता धरायचा आहे आणि पुढे चालत राहायचंय. हा तुम्हाला पाण्याचा आवाज येत असेल तर हा आहे धबधबा, ॲक्च्युली सॉरी धबधबा नाहीये, ओढा आहे. आणि ह्या ओढ्याच्या अगदी लागून रस्ता एक छोटासा पायवाट, त्या वाटेने आपण येऊ शकतो. हे पहा, त्या साईडला तुम्हाला जो दिसतोय ना ती ही नदी आहे, म्हणजे थोडासा ओढा आहे, पण पाण्याचा प्रवाह एवढा मोठा आहे ना की एखादं त्यात गेलं तर वाहून जाऊ शकतं, सहज वाहून जाऊ शकतं. तर कुणीही कृपा करून कुणीही असा हे स्टंट करू नये की जेणेकरून आपल्या जीवाला धोका होईल, याची आपण काळजी घ्या. अशा प्रकारची ही नदी आहे. नदी म्हणा ओढा म्हणा काही म्हटलं तरी चालेल, काय अडचण नाहीये, तर तुम्ही जाऊ शकता. खूप घनदाट जंगल आहे. ह्या जंगलात जीच लोक म्हणजे येऊ शकतात अशी जी की ज्यांना खरंच काहीतरी म्हणजे पाहण्याची इच्छा असेल, सह्याद्रीचा कानाकोपरा आपल्याला माहीत करून घ्यायचा असेल, तीच लोक या ठिकाणी असे येऊ शकतात. हे पहा, तुम्ही पाहू शकता या साईडला हा जो ओढा आहे तोच ओढा सरळ खाली जातो. त्याच ओढ्याच्या साईड साईडनी आपण चाललेलो आहोत. त्याच ओढ्याच्या साईड साईडनी हा रस्ता आहे. त्या रस्त्यानेच आपल्याला पुढं चालत राहायचंय. त्याच रस्त्याने आपल्याला पुढं चालत राहायचंय. Oh my God. मित्रांनो पहा, हे आहे जंगलाच्या मधोमध असणारा, इथं कुठल्याही प्रकारचं झाड नाही, मोकळी जागा आहे. त्या ठिकाणी आपण उभं आहे. तुम्ही पाहू शकता हे जंगल एवढं घनदाट आहे ना, तर ह्या जंगलात एखादं एकटं माणूस सुद्धा यायला घाबरेल, एवढं घनदाट जंगल आहे. तर कृपा करून जर तुम्हाला भीती वाटत असेलच तर येण्याचं धाडस करू नका, जेणेकरून कुठल्याही प्रकारची इजा आपल्याला होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. आज काय आपल्याला पाऊस लागलेला नाही इथं, म्हणजे सरळ आपण कुठे आहे? इकडं का इकडं? इकडं रस्ता नाही, ह्या साईडला आहे ना. दमला का सागर? हा, भूक लागली? आधीच जेवण करून यायला पाहिजे होतं आपण रे. हा, तुम्ही पाहू शकता ओढा, आणि जो ओढा चाललाय ना, एवढं पांढरं शुभ्र पाणी आहे ना, जे या ओढ्या पलीकडे जाण्यास धाडस नाही व्हायचं अजूनच एवढं हो माय गॉड, पडलो होतो आता मी. पुढं पाहत चला. कॅमेऱ्याकडे पाहण्याच्या नादात आता मी खाली गेलो असतो. सोड यार, सोड, जाऊ दे. झाडाच्या वेलाने आपल्याला थांबवलं होतं.
पाहू शकता हा सुंदर धबधबा, सुंदर ओढा, अगदी घनदाट जंगल आणि आपण, मी आणि माझा निसर्ग. वाव, जे शहरात नाही भेटत ना ते असे ह्या निसर्गात भेटत आपल्याला. वाव. त्यामुळे थोडासा वेळात वेळ काढून निसर्गात भटकंतीला या. खरंच तुम्हाला सांगतो, खूप छान वाटतं, एवढा सुंदर वाटतं ना. तरी आता थोडासा पाऊस गेलेला आहे, त्यामुळे गरम खूप झाले, पाऊस येण्याची शक्यता आहे. I think. हो हो, आवाज जास्तच आता मोठा झालाय ओढ्याचा. आलेला पाऊस आलेला आहे. I think आपण आता ओढ्याच्या एकदम जवळ आलेलो आहे. तर पहा हा ओढा, वाव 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 वाव. मित्रांनो, हे जर ठिकाण तुम्हाला माहित नसेल आणि ठिकाण जर माहित करून घ्यायचं असेल तर आपण आपल्या ब्लॉगमध्ये सर्व काही आपण डिस्क्रिप्शन मध्ये टाकणार आहे. कुठल्या गावातून कुठे यायचं, कोणत्या दिशेने कुठे यायचं, बाय रोड, बाय कार या बाय बस तसंही तुम्ही येऊ शकता. इथं अगदी सोपं आहे येण्यासाठी, अगदी या गावापर्यंत बस येतात, त्यामुळे आपण येऊ शकतो. असं काही नाहीये की इथं खूप अवघड ठिकाणी आहे, पण तुम्ही येऊ शकता इथं, त्यात काही हे नाही. आपल्याला पॅन्ट वरती करावं लागेल, आपली पॅन्ट. ठीक आहे, इथं पाय धुत नाही आपण. हो खूप थंड पाणी आहे, लय थंड पाणी आहे. ओढा क्रॉस केलेला आहे आपण आता, हवा सुटलेली आहे छान आणि आता पावसाची दाट शक्यता आहे, तर आपण आता पुढे जाणार आहे. तर हा एक प्रकारचा हा ओढा आहे आणि बाजूच्या साईडनी जातं. आपण आता सध्या या ओढ्यात उभं आहे. म्हणजे हे पाणी जे आहे ते वरून खाली येतं आणि ह्या सगळा संपूर्ण खूप मोठा ओढा आहे हा. या ओढ्याचं म्हणजे असं एवढं हे नाहीये, पण पाणी एवढं सुंदर आहे ना, वा, असं वाटतं याच्यात पोहत बसावं.
ते पहा, हा हे झाडाचं खोड किती मजबूत आहे, म्हणजे कसं पडलं असेल, पावसाचा वारा असेल, हे असेल, या पावसामुळे अशी झाडं कोसळून पडतात आणि अशी रस्त्यात पडतात. एवढा मोठं झाड, एवढा मोठा बुंदा झाडाचा कसं पडलं असेल काय माहिती. चला आता आपल्याला पुढे जायचं या झाडाच्या वरून. आपल्या आता बूट भिजले ते सगळे, काही प्रॉब्लेम नाहीये, आपण येऊ शकतो. तर एवढं घनदाट जंगल आहे, ह्या जंगलात मध्ये सर्व्हाइव्ह करणं नॉर्मल माणसांना खूप कठीण जाणार आहे. शक्यतो आपण जे नवीन पर्यटक येतात, कुठल्याही प्रकारचा न विचार करता किंवा काय असेल त्या आनंदाच्या भरात माणूस येतो, तर त्याला काही म्हणजे इथं भीती वगैरे असेल का नाही या जंगलामध्ये? हो ना, नक्कीच.
छोटे मोठे ओढे पार करताना इथे आपल्याला लाल खेकडे पाहायला मिळतात. हे लाल खेकडे शक्यतो पावसाळ्याच्या वेळी ओढ्यातून किंवा नदीच्या बाहेर पडतात आणि आपल्या बिळामध्ये जाण्यासाठी तडफड करतात. शक्यतो हे लाल खेकडे इथे राहणारे स्थानिक ग्रामस्थ हे खाण्यासाठी यांचा उपयोग करतात. अगदी टोकदार असलेले नखे, त्यांच्या नांग्या या भरपूर शरीरासाठी उपयुक्त असतात. या जंगलामध्ये विविध प्रकारची दुर्मिळ फुलझाडे, दुर्मिळ असणारी ही प्रकारची वनस्पती या मला पाहायला मिळाल्या. अशा प्रकारची ही फुलझाडे असेल, वनस्पती असतील, या खूपदा या जंगलातच आढळतात, पण मी ह्या पहिल्यांदाच पाहिल्या होत्या. पावसामुळे या जंगलात खूप सुंदरता आणि या जंगलाचं सौंदर्य एवढं खुलून गेलं होतं ना, म्हणजे या पावसामुळे असणारे हे छोटे छोटे धबधबे, या जंगलात असणारे या वनस्पती, वाहणारे हे ओढे एवढं सुंदर दिसत होतं ना, जणू काही स्वर्गात आल्यासारखी वाटत होतं.
या गावातील ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार इथे 12ही महिने स्वच्छ पाण्याचा नैसर्गिक स्रोत आहे. संपूर्ण परिसर जंगलाचा असल्यामुळे येथे जंगली प्राणीही खूप मोठ्या प्रमाणात आढळतात. आणि या सगळ्या संकटांना सामोरे जात मी निघालो माझ्या ध्येयाकडे, ते म्हणजे भिवेगावचा waterfall. आणि हाच सुंदर waterfall थोड्याच वेळात आपल्यासमोर आला. आणि हा waterfall पाहून मी काही क्षणात निशब्द झालो आणि पाहत राहिलो.
भिवेगावचा धबधबा. आणि आपण आता धबधब्यातून पूर्ण आलेलो आहोत बाहेर आणि आता आपण परतीच्या वाटेला निघणार आहे, आपण आता घरी निघणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला यायचं असेल तर आपण पूर्ण डिस्क्रिप्शन मध्ये या भिवेगावच्या धबधब्यावरती येण्यासाठी मार्ग असेल तो आपण पूर्णपणे या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे. तर तुम्ही व्यवस्थित पहा, पाहून एकदम खाली खोल आहे. तुम्हाला जर पोहायचं असेल तर ज्याला पोहता येते त्यांनी पोहायला जायचं, जेणेकरून पोहता येत असेल तर पोहा, नसेल तर आपण आजूबाजूलाच उभं राहून व्हिडिओ काढू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
शक्यतो हा व्हिडिओ म्हणजे बनवण्याचा हेतू मात्र मला मी एक व्हिडिओ पाहिला होता, त्या व्हिडिओच्या शोधामध्ये मी या लोकेशनला आलेलो होतो या धबधब्यासाठी. आणि हा एवढा सुंदर धबधबा आहे ना, इथं प्रत्यक्षात इथं आल्यानंतर आपल्याला अनुभवायला भेटेल. तर नक्की तुम्हाला जर यायचं असेल तर पूर्ण माहिती, पूर्ण गाईड वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर त्या गावातून तुम्ही घेऊ शकता. आम्ही गाईड घेतलेला नाहीये बरोबर. तर हा आहे हा धबधबा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा. तर चला मित्रांनो, आणि कमेंटमध्ये नक्की कमेंट करा की कसा वाटला तुम्हाला हा धबधबा आणि कुणा कुणाला यायचं इकडं तर त्यांनी नक्कीच कमेंट करा. तर तुम्हाला कमेंटमध्ये सुद्धा मी ऍड्रेस टाकून देईल. तर चला मित्रांनो, गुड बाय.